नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट यू जी दोन हजार चोवीसचा फॉर्म भरण्यासाठी लागणारे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते पाठीमागच्या दोन तीन वर्षामध्ये थोडेसे वेगळे लागत होते, परंतु यावर्षी खूप सारा बदल झाला आहे. त्या संदर्भात मी आज तुमच्यासमोर आलोय. वास्तविक पाहता आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत प्रत्यक्ष फॉर्म भरण्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे तोपर्यंत तुम्ही गडबड करू नका, काही घाई करू नका. छानपैकी सगळे कन्सेप्ट क्लिअर होऊ दे, त्यानंतरच आपण फॉर्म भरायला घेऊया असं माझं म्हणणं आहे. पहिला मुद्दा जो येतोय तो म्हणजे एज लिमिटचा. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा जन्म हे एकतीस डिसेंबर दोन हजार सातच्या अगोदर झालेले, म्हणजे आता आपण फॉर्म भरणार आहे दोन हजार चोवीस मध्ये आणि त्या वर्षीचा एकतीस डिसेंबर म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला तुमचे सतरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. म्हणजे आता सोळा वर्षांनी काही समथिंग दिवस झालेले असले तरच लोअर लिमिट तुम्ही इलिजिबल आहात. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्यायचा आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार सातच्या अगोदर जन्म झाला असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, नाही तर तुम्ही इलिजिबल जरी उद्या झाला तरी काही उपयोग होणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या संदर्भ संदर्भामध्ये आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड लागतात. आजपर्यंतच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगत होतो आपण की डोमिसाईलचं सर्टिफिकेट किंवा नॅशनॅलिटी वगैरे लागत नाही आपल्याला इकडे सध्या. आता फक्त एवढं लागणार आहे तुम्हाला की पासपोर्ट साईज फोटो, तुमचा पासपोर्ट साईज फोटो पाहिजे, तो तुमचा फेस क्लिअर दिसला पाहिजे, दोन्ही कान दिसले पाहिजे, जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के फेस तुमचा क्लिअर दिसला पाहिजे. फ्लेक्स चष्मा असेल तरी चालेल किंवा नसला तर गॉगल चालणार नाही, मास्क चालणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या की तुमचा चेहरा दिसला गेला पाहिजे आणि तुमचं बॅकग्राऊंड मात्र व्हाईट असलं पाहिजे किंवा क्लिअर असलं पाहिजे. क्लिअर बॅकग्राऊंडचा फोटो, पासपोर्ट साईज एक फोटो, त्याच्या खाली तुमचं नाव लिहायचं. हा फोटो जुना नाही चालत आपल्याला, म्हणजे ह्या पाच ते सहा महिन्यातला किंवा आज आज उद्या तुम्ही काढून घ्या. त्याच्या खाली तुमचं नाव लिहायचंय. म्हणजे उदाहरणार्थ अजय भानुदास पाटील असेल तर अजय पाटील किंवा अजय भानुदास पाटील असं इथं लिहायचंय. आणि काही जण त्याच्या खाली डेट पण लिहितात, आजची डेट जी लिहितात ती मी चार दिवशी फोटो काढलेलीची डेट पण लिहिली जाते, त्यामुळे ती लिहिली किंवा नाही लिहिली तरी चालेल. पण passport size photo with clear background, clear म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंडचा असला पाहिजे. आणि त्या फोटोची मात्र साईज जी आहे ती दहा के बी पासून दोनशे के बी पर्यंत ह्याच्यामध्ये असली पाहिजे. म्हणजे तुम्ही असं वरती मोबाईलमध्ये टाकलं त्याची किती के बी साईज आहे कळते, मग ती साईज जी आहे ती दोनशे के बी पेक्षा कमी असली पाहिजे आणि दहा के बी पेक्षा जास्त असली तरच तिथं क्लिअर दिसते, असा त्याचा अर्थ आहे. पहिला मुद्दा काय, तुमचा फोटो. एक टॉपिक राहिला की पासपोर्ट साईज फोटो फोटो दहा के बी पासून दोनशे के बी पर्यंतचा.
पोस्टकार्ड साईज फोटो जो आहे, पोस्टकार्ड साईज म्हणजे आपलं पोस्टकार्ड जे आहे मोबाईलच्या आकाराचं असं असतं, तर ह्या जो साईजचा फोटो आहे तो सुद्धा क्लिअर बॅकग्राऊंडचा, जो आपण हा पासपोर्टचा काढलेला आहे तोच फोटो मोठ्या स्वभावामध्ये असं आपल्याला ॲडमिट कार्डवर चिकटवायचं असतं आणि एक फोटो ॲडमिट कार्डवर चिकटवायचा असतो. ते एक दोन चार फोटो चार फोटो काढून ठेवा. आत्ता जे पासपोर्ट साईज फोटो म्हणले ना त्याची एक दहा वीस वीस प्रती तुमच्याकडे काढून ठेवा की जेणेकरून आपल्याला त्याचा पुढे उपयोगी येऊ शकतात. तेच फोटो वापरायचे. पोस्टकार्ड साईज फोटो जो आहे तो मात्र क्लिअर बॅकग्राऊंडचे किंवा व्हाईट बॅकग्राऊंडचा असणारा फोटो आपल्याकडे असला पाहिजे आणि तो पण पोस्टकार्ड साईजचा फोटो, आणि त्याची साईज मात्र आपल्याला इकडे दिलेली आहे ती सुद्धा दहा के बी पासून ते दोनशे के बी पर्यंत असली पाहिजे. त्यानंतर पुढचा काय, विद्यार्थीची सही, विद्यार्थी जी सही करते ना ती सही एका कोऱ्या पेजवर लिहायची आणि ती सही करून त्याचा क्रॉप करून तेवढाच हे घ्यायचा आहे आणि त्याची साईज सुद्धा आपल्याला जी आहे ती साईज सुद्धा आपल्याला म्हणजे दोनशे के बी पेक्षा कमी असली पाहिजे. नंतर काय आहे की right and left thumb and finger impression म्हणजे काय बघा, राईट अँड लेफ्ट म्हणजे काय, दोन्ही हाताचे पाची बोटे म्हणजे उजवा आणि डावा, राईट थंब म्हणजे काय हे अंगठा आणि चार बोटे, म्हणजे अशा प्रकारचे अशा प्रकारचे जे सगळ्यांचे फोटो एका ह्याच्यामध्ये करून सगळे एका कोऱ्या पेजवरती तुम्ही असं करायचे. हे अशा प्रकारचे जे आहेत ना हे सगळे आपण याच्यामध्ये शाईमध्ये किंवा आपण पॅडमध्ये बुडवून असे पाच सहा दहाच्या दहा फोटो आपल्या एका कोऱ्या पेजवर असे हे करून टाकायचे की सगळे सगळे उमटले पाहिजे. आणि तो जो कोरा पेपर आहे ना तो क्रॉप करून आपल्याला तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याची सुद्धा साईज जे दिलेली आहे, साईनची साईन आहे, सिग्नेचरची जी साईज आहे ना ती मात्र साईज आपल्याला तीस के बी पेक्षा खाली पाहिजे आणि चार के बी पेक्षा जास्त पाहिजे. म्हणजे जी सिग्नेचर केलेली आहे ती साईज आपल्याला चार के बी पेक्षा जास्त आणि तीस के बी पेक्षा जास्त. ही के बी कसं बघायचं, आपला मोबाईलमध्ये फोटो असा वरती असं ढकलला का खाली त्याच्यामध्ये त्याची साईज येते, ती के बी मध्ये येते. तर ती के बी साईज जर समजा चार के बी पासून तीस के बी पर्यंत असली पाहिजे. जर जास्त असेल तर थोडा क्रॉप करायचा म्हणजे बरोबर ती साईज मॅच होत असते, लक्षात आलं. आणि ही झाली साईजची साईज जी आहे ती आपल्या म्हणजे साईनची म्हणजे सिग्नेचरची झाली. आणि जी काही तुमचं थंब राईट अँड लेफ्ट म्हणजे दोन्ही हाताचे दहा बोटाचे ठसे आपल्याला तिथे पाहिजेत. आणि ते ते एक त्याची जी साईज आहे मात्र ती साईज तुम्हाला पाठीमागे सांगितली दोनशे के बी पेक्षा कमी आणि दहा के बी पेक्षा जास्त असली गेली पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा आणखी काय येतो की तुम्हाला त्याच्या पुढे काय येते बघा, मोबाईल नंबर जो तुमचा कायमस्वरूपी चालू राहील असेल तो मोबाईल नंबर तिकडे घ्या. ईमेल I D, तुम्हाला व्हॅलिड ईमेल I D की ज्यावरती तुम्ही हे सगळे मेसेज पाहू शकता तो व्हॅलिड ईमेल I D तुमचा असला पाहिजे. नंतर एक सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे ते म्हणजे आधार कार्ड.
जे आधार कार्ड एका मोबाईलला लिंक असलं पाहिजे किंवा पॅन कार्ड जरी असेल ते मात्र मोबाईलला लिंक असलेलं पाहिजे, आपलं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे काय लागणार आहे बघा की वास्तविक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अपलोड करण्यासाठी काय लागणार आहेत का, सध्या तरी अपलोड करण्यासाठी काही लागणार नाही. परंतु आता पी डब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र तुमच्या तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलचं मिळालेलं जे सर्टिफिकेट आहे ना ते तुम्ही इकडे अपलोड करू शकता, त्यामध्ये त्याची काय अडचण येत नाही. सिग्नेचर किंवा साईन जी आहे त्याची ते आपण लक्षात आलं. एक तर दुसरी गोष्ट मुद्दा म्हणजे आपले दहा बोटाचे ठसे आहेत ते पण तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात आलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पी डब्ल्यू डीचं सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट जे आहे ना, पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ डिफॉर्मिटी म्हणजे तुमचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट, ते चालत नसतं पण सध्या अपलोड करायला ते तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येतो तुमच्यासमोर तो म्हणजे दहावीचं आणि बारावीचं आणि अकरावीचं मार्कशीट आपल्याकडे पाहिजे. मग आता बारावीचं कोणासाठी, ज्यांनी रिपीटर आहेत त्यांच्यासाठी, आणि जे फ्रेश आहेत ना त्याच्यासाठी दहावीचं आणि अकरावीचं मार्कशीट पाहिजे. त्याचा काही अपलोड करण्यासाठी उपयोग नाही, त्याच्यावरची माहिती भरून आपल्याला घ्यायची, माहिती भरून त्याच्यावरती फक्त लिहून द्यायचं. त्यामुळे दहावी अकरावीचं मार्कशीट आपल्याला असणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्यायचं. हे अपलोड करावे लागणार नाही. म्हणजे सर्वात महत्त्वाचे टॉपिक म्हणजे दहावी आणि अकरावीचे मार्कशीट आपल्याला या ठिकाणी असणं आपल्यासोबत आहे, त्याच्यावरची माहिती बघून आपल्याला लिहायची आहे, ते अपलोड करायची नाही. रिपीटर असेल तर बारावीचं मात्र मार्कशीट पाहिजे. आधार कार्ड पण महत्त्वाचं आहे, ते लिंक एका ह्याला असलं पाहिजे, तुमच्या मोबाईलला लिंक असलं पाहिजे. त्याचबरोबर बारावीचं जे आता फॉर्म भरणार आहे तुम्ही बारावीचा, आता ह्या वर्षी जे फ्रेशर आहेत त्या फ्रेशरच्या विद्यार्थ्यांना मात्र त्याचं जे बारावीचं जे ॲडमिट कार्ड आहे, म्हणजे आता बारावीच्या डी जे काही बारावीच्या सायन्सच्या परीक्षेला बसणार आहे त्याचं जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीटसुद्धा आपल्याला इकडे लागतं, हे लक्षात घ्या. आणि जर समजा दहावी जर आपली सी बी एस सीमधून झालेली असेल तर मात्र तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट नाही, दोन्ही एकातच असतं. ज्याच्यावर मार्कशीट असतं ना त्याला बोर्ड सर्टिफिकेट, सॉरी ज्याच्यावरती जन्मतारीख असते मार्कशीट, ज्या मार्कशीटवर जन्मतारीख असते त्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो किंवा त्याला प्रमाणपत्र असं म्हणतो, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट. आणि ज्याच्यावरती खाली जन्मतारीख नसते ते मार्कशीट असतं, त्याला गुणपत्रक म्हणतो. आता दहावीचं स्टेट बोर्डमध्ये असेल तर ते दोन्ही वेगवेगळं असतं, पण आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट लागतं, म्हणजे ज्याच्यावरती मार्क पण असते आणि त्याच्यावरती तुमची जन्मतारीख सुद्धा खाली लिहिलेली असते. परंतु सी बी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी तसं प्रकारचे काही लागणार नाही, कारण त्यांचं दोन्ही एकच सर्टिफिकेट असतं, त्याच्यावरती काम भागून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे असं सर्वात महत्त्वाचा मुद्दा की नीटचा फॉर्म भरताना यावर्षी कॅटेगरीच्या संदर्भात म्हणजे S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट अपलोड करावं लागत नाही.
हे लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. गेल्या वर्षी काय व्हायचं की आम्ही ईडब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये हे सर्टिफिकेट काढा, ते सर्टिफिकेट काढा, सेंट्रलचं आता अपलोड करायचं आहे, स्टेटचं पुन्हा सीईटी सेलला, असे सगळ्या गोष्टी सांगायचो. ओबीसीसाठी सेंट्रलचं ओबीसी काढा, सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट लागेल तुम्हाला कधी, आता नाही लागणार, ते काउन्सिलिंग सेंट्रलमध्ये तुम्ही जाणार असाल तरच तुम्ही ती काढायचं, नाहीतर काही गरज नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, स्टेटमध्ये काउन्सिलिंगमध्ये तुम्ही प्रोसेस भाग घेताल तर तुमचं स्टेटचं काउन्सिलिंगमधलं सगळे सर्टिफिकेट असले चालतं. आता फक्त तुम्हाला मेन्शन करायचं आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही. पाठीमागच्या तीन चार वर्षामध्ये काय व्हायचं की आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला लागायचं, मग नंतर ते ईडब्ल्यू एस व्हॅलिडिटी संपून जायची एकतीस तारखेला, परत दुसरी काउन्सिलिंगसाठी लागायचं, मग आता ज्यांनी काढलं नाही त्याला काढावं लागायचं, परत एकदा काढावं लागायचं. म्हणजे असं दरवर्षीचं सगळ्या गोष्टी थोड्याशा क्लिष्ट होत्या. आणि ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नसायचं त्यांना डिक्लेरेशन फॉर्म दिलेला होता, सेल्फ डिक्लेरेशन ईडब्ल्यू एससाठी किंवा ईडब्ल्यू एससाठी आपल्याकडे सध्या सर्टिफिकेट नाही तर त्याच्यावर सही करून आपण ते अपलोड करायचं. गेल्या वर्षी तेवीसमध्ये तसंच होतं, पण यावर्षी तशा प्रकारची सिस्टम काय एन टी एने ठेवली नाही, म्हणजे तुमच्यासाठी सोपी करून दिलेली आहे. तुम्ही फक्त ईडब्ल्यू एस असेल किंवा ओबीसी असेल किंवा एस सी एस टी हे मेन्शन करायचं, सांगायचं की तुम्हाला डॉक्युमेंट अप्लाय अप्लाय कर म्हणजे अपलोड करण्याची आवश्यकता नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटपर्यंत आपण लक्षात ठेवू की तुमची जन्मतारीख आपण गोषवारा पाहूया, तर सतरा वर्ष म्हणजे तुमचं सतरा वर्ष पूर्ण झालं पाहिजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार सातच्या अगोदरचा जन्म असला पाहिजे. हा एक मुद्दा झाला. Passport size photo with clear background आणि सेव्हन्टी एट्टी पर्सेंट आपला चेहर चेहरा दिसला पाहिजे, गॉगल नाही, मास्क नको, कान दोन्ही दिसले पाहिजे, हिजाब किंवा ते जे काय बुरखा वगैरे चालणार नाही. त्याचबरोबर क्लिअर बॅकग्राऊंड असलं पाहिजे. त्याची साईज मी तुम्हाला सांगितले की त्याची साईज आहे ते वीस पासून दोनशे के बी पर्यंत असली पाहिजे. Postcard size photo same तोच, पोस्ट पासपोर्ट साईजच्या खाली तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, त्याच्या खाली डेट टाका किंवा न टाका, काय अडचण नाही. तुमचं नाव नसलं तरी चालतं, नुसता क्लिअर फोटो असला तरी काही अडचण येत नाही, फक्त व्हाईट बॅकग्राऊंड असलं पाहिजे. विद्यार्थ्याची सही त्याची चार के बी पासून तीस के बी पर्यंत त्याची साईज असली पाहिजे. बोटांचे ठसे पाच दहाही डोसे, right and left thumb and finger impression, म्हणजेच पाचीच्या पाची दहा दहाच्या दहा बोटांचं त्याच्यावरती काढून त्याची साईज करायचं, वीस पासून ते दोनशे के बी पर्यंत तो तयार करून ठेवायचा, ते अपलोड आपल्याला करावं लागतंय. आधार कार्ड परंतु तो मोबाईल नंबरला लिंक असला पाहिजे, जर नसेल तर पॅन कार्ड पाहिजे, तो सुद्धा मोबाईल नंबरला लिंक असलं पाहिजे. दहावी अकरावी आणि जे रिपीटर आहेत त्यांच्यासाठी बारावी, जे फ्रेशर आहेत त्यांनी दहावी आणि अकरावीचं मार्कशीट सोबत ठेवायचं, त्याच्यावरची माहिती आपल्याला भरून पाठवायची आहे. त्याचबरोबर फीच पी डब्ल्यू डीचं सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट यावर्षी आपल्याला लागत नाही. फी संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की ओपनसाठी सतराशे रुपये फी आहे, ई डब्ल्यू एस ओबीसीसाठी सोळाशे रुपये फीज आहे आणि एस सी आणि एस टीसाठी एक हजार रुपये फीज आहे. पी डब्ल्यू डी असेल, जे थर्ड जेंडर यांच्यासाठी सुद्धा तीच फीज आहे. एकंदरीत समजा तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त समजा काही चुका झालेल्या असतील फॉर्म तरी सुद्धा काही काळजी करू नका. सध्या एन टी एने जे वेबसाईटवरती जे काही करेक्शन विंडो आहे ते कधी होणार आहे ते परत सांगू असं म्हटलंय, आणि करेक्शन विंडोबद्दल काही बोलणार नाही, परंतु तशा प्रकारची करेक्शन विंडो येऊ शकते, कारण नऊ मार्च दोन हजार चोवीसला यावर्षी सगळी फॉर्म भरण्याची प्रोसेस संपणार आहे. त्यामुळे तिथून पुढे सुद्धा आपल्याला परीक्षेपर्यंत जवळपास एक दोन महिन्याचा पिरियड राहतोय, म्हणजे दरम्यान दोन महिन्याचा थोडा कमी आहे, जवळपास पंचावन्न दिवसाचा पिरियड राहतो. त्यामुळे करेक्शन विंडो तिथून पुढे येऊ शकेल, त्यावेळेस आपण करेक्शन करू शकतो. पण करेक्शन काय करायचं ते पण मर्यादा आहेत. मी कॅटेगरी चेंज करता येते, सेक्स बदलता येत नाही, काही गोष्टी बदलता येत नाहीत, काही येणार येणार नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपण त्या त्यावेळेस बघू. जरी काही फॉर्म चुकलेला असेल तरी काही काळजी करू नका. जर समजा एक वेळेस फॉर्म भरत असला तर फॉर्म भरताना प्रत्येक वेळेस खाली विचारले की हे पेजवरचं सगळी माहिती बरोबर आहे का, ती परत एकदा वाचा, परत दुसऱ्या पेजवर जावा, असं करत करत तुम्ही फॉर्म कंप्लीट करून घ्या. आणि एकदा जरी चुकलेला असेल, पेमेंट झालं तरी काही काळजी करू नका, करेक्शन म्हणजे पुढे येऊ शकते, त्यावेळेस मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगेन. एकंदरीत फॉर्म भरण्याच्या संदर्भातला लाईव्ह डेमो मी तुम्हाला पुढे देणार आहे, तोपर्यंत हा जो प्रकार आहे तो तुम्हाला उपयोगाला येईल अशा प्रकारचा एक आशावाद व्यक्त करतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक टप्प्यावरती आपण इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर ज्यांना आपल्या फ्री काउन्सिलिंग ग्रुप तयार केलेला आहे की जो आपल्याला परीक्षेपर्यंत काम करणार आहे, त्यामध्ये जर ॲड व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आपण लिंक दिली, त्या लिंकवरती जाऊन आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊ शकता आणि परत आपण तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देऊ, बघू पुढं काय व्हायचं ते. एकंदरीत सर्व हा जो लेखाजोखा आहे तो मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. एवढं या निमित्तानं एवढंच बोलून आजचा हा विषय संपूया. जय हिंद, जय.